आष्टी तालुक्यातील 50 गावकरी पुरात अडकले, प्रशासन एअरलिफ्ट करण्याच्या तयारीत. तब्बल 24 तासांपेक्षा अधिक काळापासून बीड जिल्ह्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस होत असल्यामुळे नदी नाल्यांना महापूर आला आहे. आष्टी तालुक्यातील 6 गावांमधील 50 पेक्षा अधिक लोक पुराच्या पाण्यात अडकल्याने त्यांना एअरलिफ्ट करण्यासाठी प्रशासन कामाला लागले आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील कडा गावामध्ये 11 लोक, सौभा निमगावमध्ये 14 लोक, घाटापिंपरी 7 लोक, पिंपरखेड 6 लोक, धानोरामध्ये 3 आणि डोंगरगणमध्ये 3 असे लोक अडकलेले आहेत. एकूण 6 गावांमध्ये 44 लोक अडकलेले आहेत. जिल्हाधिकारी बीड यांच्याशी केलेल्या चर्चेनुसार नगर जिल्ह्यातून लष्कराची तुकडी मदत कार्यासाठी मागविण्यात आली आहे. तसेच अडकलेल्या लोकांना एअरलिफ्ट करण्यासाठी नाशिकवरून हेलिकॉप्टर मागविण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे पुणे येथून NDRFची टीम बीड येथे पाठविण्यात येत आहे. आष्टी तालुक्यातील धामणगाव, दौलावडगाव, धानोरा, नांदूर, घाटापिंपरी, देवळाली, देवीनिमगाव, कुंठेफळ, पिंपळगाव, हरेवाडी, मराठवाडी, देऊळगाव घाट, बांदखेल, खिळद, गहुखेल, सुलेमान देवळा, दादेगाव, कारखेल खुर्द, आरणविहिरा, तागडखेल, म्हसोबाची वाडी, बाळेवाडी, पुंडी इत्यादी ठिकाणी नदीचे पाणी पुलावरून वाहत असल्याने इतर गावांचा संपर्क तुटला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी पूरस्थितीबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतला असून इंडिया आणि SDRF यांच्या तुकड्या अहिल्यानगर जिल्ह्यातून पाचारण करण्यात आल्या आहेत. स्वतः अजित पवार हे या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून असून माजलगाव, मांजरा यासह उर्दू कुंडलिका या प्रकल्पांमधून सुरू असलेल्या पाण्याचा विसर्ग पाहता ग्रामस्थांनी आणि प्रशासनाने सतर्क राहण्याचे आदेश पवार यांनी दिले आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.